S P Shah advocate. मी शंभूराज देसाई बोलतो, पालकमंत्री. मी बसलोय कलेक्टरांच्या चेंबरमध्ये मीटिंगसाठी. तुमचा फोन डायरेक्ट आला की डायरेक्ट मी उचलला. तुमचं काम करतो मी, सांगतो प्रांताला कराडच्या.
आता शेवटच्या स्टेपला कागदपत्र टाकतोय.
काय रे, झाले झाले संपली
थांबा, दोन दोन
कारवाई केली जाते.
पत्रकार परिषद संपली.
दिव्यांगांचे
ते उत्तर द्या की निलेश मोरेंनी मागणी केली अवैध धंद्याची.
दिव्यांगांचे दिव्यांगांचे.
हा हॅलो, हो काय म्हणला?
उत्तर देणार नाही.
कोण बोलतोय? कराडमधून बोलताय वे? बरोबर. काय पाहिजे? जिल्हा अधीक्षक, भूमी अभिलेख, तलाठी, तलाठी अध्यक्ष ऑफिस होय. तलाठी अध्यक्ष म्हणजे ती तलाठी संघटना आली हो, त्याचं ती संघटना खाजगी आहे तलाठ्यांची, म्हणजे त्यांची वेगळी संघटना आहे ती. तुम्हाला काय काम आहे तुमचं सांगा कलेक्टरांच्याकडं. तुमचा सातबारा दुरुस्त करायचा आहे. कुठल्या गावचा? पी एच आर हल हलवाना पेन जरा खिशात हात घाला ना. कुठल्या गावचा? मलकापूर कराड. सर्वे नंबर गट नंबर काय? दोनशे एक्क्याण्णव ऑब्लिक चौदा मलकापूर. तिथला तलाठी करून देत नाही का तुम्हाला दु दुरुस्त गट नंबर? माहितीच देत नाही. बरं बरं. प्रांताला भेटला का तुम्ही कराडच्या?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तहसीलदारला? बरं ठीक आहे ठीक आहे. मी तुमचं नाव सांगा. कोणते शहा? ॲडव्होकेट? ॲडव्होकेट आहे तुम्ही? सांगा ना. ॲडव्होकेट शहा म्हणजे पहिलं नाव काय? S P Shah advocate. मी शंभूराज देसाई बोलतो, पालकमंत्री. मी बसलोय कलेक्टरांच्या चेंबरमध्ये मीटिंगसाठी. तुमचा फोन डायरेक्ट आला की डायरेक्ट मी उचलला. तुमचं काम करतो मी, सांगतो प्रांताला कराडच्या. नमस्कार वकील साहेब, धन्यवाद. बघा पालकमंत्री किती तत्पर आहे, डायरेक्ट फोन उचलतात का नाही? Yes sir, thank you very much advocate Saheb. Yes हो, लाव बाबा मार्गी ते काम. म्हणजे जरा बोला ना त्यांचा काय विषय. मी डायरेक्ट फोन घेतला, मी कलेक्टर ऑफिसला बसलो होतो, डायरेक्ट फोन आला की डायरेक्ट मीच उचलला. काय कॉन्ट्रावर्सी आहे का त्या मॅटरमध्ये? मग ते काय म्हणतात, कुणी दा कुणी दाद घेत नाही, ते म्हणतात तलाठीकडे जावा, तलाठी म्हणतो कोणाकडे जावा. आता दुसरा फोन आला, आता तुझा तू घे बाबा. हां हां बघा तेवढं बघा बघा. हां हां ओके, thank you. काय?